बेळंकीमधील अवैध धंदे बंद व्हावेत म्हणून नागरिकांनी एकत्र येऊन पोलीस पाटील तसेच ग्रामसेवक यांना निवेदन दिले गावात राजरोसपणे अवैध धंदे सुरू आहेत यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होऊ शकते तरुण पिढी व्यसनाधीन होऊ शकते यामुळे लवकरात लवकर हे धंदे बंद व्हावेत अशी मागणी निवेदनाद्वारे नागरिकांच्याकडून करन करण्यात आली तसेच हॉटेलमध्ये विनापरवाना मद्य विक्री करण्यात येत आहे त्यामुळे हॉटेलमध्ये येणाऱ्या इतर नागरिकांना महिलांना त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो त्यामुळे हॉटेलमधील विक्री लवकरात लवकर बंद व्हावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे आपल्या बेळंकी गावामध्ये आता सहा महिने जा सा गेल्या दोन तीन वर्षापासून एवढं भयंकर प्रमाणात दारू विक्री चालू झालेली आहे आणि इथे मटक्याचा मटक्याचा पण धंदा एवढा एवढ्या प्रमाणात खुलेआम चालू आहे चालू झालेला आहे दारू विक्री एवढ्या प्रमाणात चालू झाली आहे कुठल्याही गोष्टीचं त्यांना दडपण नाही आहे की असं त्यांनी असं खुल्यांब विकतात की दारू त्यांच्याकडे लायसन असल्यासारखं विकतात आणि असं असं कोणी जरी विचारायला गेलं तर त्यांनी खुलेआम सांगतात की आम्ही प्रशासनाला हप्ते देतो असं खुलेआम बोलतात प्रत्येक धाबेवाले बोलतात त्याच्यामुळं स्त्रियांच्यावर बी स्त्रिया वगैरे जेवायला जात असतील तर त्यांच्यावर पण खूप वाईट गोष्टी घडू शकतात अशा गोष्टीमुळे दारू विकडे अशा अशा गोष्टी व्हायला आलेत ना तिथं जेवण करण्यात करणाऱ्याला स्त्री जाऊ शकत नाही का अशा आणि इथं आपले शाळा आहेत मुली सा बाहेर गावेतून मुली शिकायला येतात की एवढं व्यसन वाढलेलं आहे की ते मुलींना पण त्रासदायक आहे जेणेकरून ह्या गोष्टी प्रशासना काळजीपूर्वक लक्ष घालावे अशी आमची विनम्र विनंती आहे गावकऱ्याकडून नमस्कार आज बिळंगे गावामधील ग्रामपंचायत ज्या ग्रामसभा होती काही कोरोप पूर्ण नसल्यामुळे ग्रामसभा आता झाली झाली पूर्ण दोन तीन ग्रामसभा विषय जास्त रंगाला आहे की बिअरबारला परमिशन द्यायचं पण जे आत्ता सध्या सध्या गावामध्ये दोन नंबर चालू आहे ते बंद करायच्याकडे कुणाचं लक्ष नाही आणि त्यामध्ये तुम्ही बरोबरला जर परमिशन देत असाल तर गावची तुम्ही वाट लावायची धरलेली असं आम्हाला वाटते कारण सध्या तरुण पिढी वाम मार्गाला लागली आहे शाळेची पोरं ये जा कर्त तुम्ही गुलाम दारू मटकार चालू केला आहे गावामध्ये पण त्यांच्यावर कोणा दडपण नाही झाले तरी त्यांना आत्ता आम्ही एक आमच्या वतीने म्हणून फक्त एक इशारा देतोय त्यांना यापुढे जर त्यांनी आमचं नाही ऐकली प्रशासनाला ऐकली आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल एवढं सांगतो